23 एप्रिल 2024. पतीच्या नावाने मेहंदी लावलेली अर्णिका सासरच्या घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवते. दीपनगर भागातील चकडीलवार बद्रुबिघा गावात राहणाऱ्या दीनानाथ केवट नावाच्या व्यक्तीशी 19 वर्षीय अर्णिकाचा विवाह तिच्या कुटुंबियांनी मोठ्या थाटामाटात केला. वडिलांचे घर सोडलेल्या अर्णिकाच्या डोळ्यात तिच्या नव्या घराविषयी सोनेरी स्वप्न होती. तिच्या नवऱ्यापासून सासरच्या सगळ्यांची काळजी घेण्याचे जणू तिला वेडच वाटत होते. दुसरीकडे आपली मुलगी सासरच्या घरी सुखी असल्यानं अर्णिकाच्या कुटुंबियांनाही दिलासा मिळाला. पण एके दिवशी अर्णिकाला तिच्या नवऱ्याचा तिच्या पालकांच्या घरी फोन आला. अर्णिकाचा पती दीनानाथ याने 3 जून रोजी तिच्या भावाला फोन करून बहीण आली आहे का असं विचारले. भावाने नकार दिल्यावर दीनानाथ सांगतो की त्याची बहीण बेपत्ता झाली आहे. हे समजताच अर्णिकाच्या आई-वडिलांच्या घरात एकच गोंधळ उडाला. तिचा भाऊ, आई आणि सगळे लगेच तिच्या सासरच्या घरी पोहोचतात आणि अर्णिकाचा शोध घेऊ लागतात. अर्णिकाचा गावोगावी जंगलात शोध घेतला, पण त्याचा मागमूसही सापडत नाही. दरम्यान 10 जून रोजी अर्णिकाचा भाऊ आपल्या बहिणीचा शोध घेत गावाजवळून वाहणाऱ्या नदीत पोहोचतो. अर्णिकाचा भाऊ तिला शोधत असताना त्याची नजर नदीजवळच्या स्कार्फच्या तुकड्यावर पडली. जवळून पाहिल्यावर हा स्कार्फ अर्णिकाचा असल्याचं स्पष्ट होते. स्कार्फचा एक छोटासा भाग बाहेर होता, तर बाकीचा भाग जमिनीखाली गाडला गेला होता. अर्णिकाचा भाऊ लगेच पोलिसांना फोन करतो. पोलिसांची वाहने त्वरित घटनास्थळी पोहोचतात आणि जागेचं खोदकाम सुरू करण्यात आले. काही खोलवर खोदल्यावर एक सांगाडा दिसतो. सांगाड्यासोबत एक बेडशीटही सापडली. अर्णिकाच्या कुटुंबियांना धक्का बसला. हा सांगाडा फक्त अर्णिकाचा होता. अर्णिकाची हत्या तिच्या पतीने केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. पोलीस तपास करत असतानाच अर्णिकाचे कुटुंबीय तिच्या सासरच्या घरी पोहोचले आणि दीनानाथला मारहाण करू लागले. घटनास्थळी पोहोचल्यानंतर पोलीस दीनानाथला ताब्यात घेतात. त्यानंतर एक कथा उलगडते आणि पती-पत्नीचं नातं समोर येतं. अर्णिकाच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार दीनानाथचे एका महिलेसोबत अवैध संबंध होते. एके दिवशी अर्णिका काही कामानिमित्त बाहेर गेली आणि तिनं परत येऊन बेडरूमचा दरवाजा उघडला तर तिचा नवरा त्याच्या मैत्रिणीच्या मिठीत होता. पतीला अशा अवस्थेत पाहून अर्णिकाला राग येतो. दुसरीकडे पत्नीसमोर आपलं गुपित उघड झाल्यानंतर दीनानाथलाही काळजी वाटते. यानंतर स्वतःला वाचवण्यासाठी त्याने अर्णिकाचा गळा दाबून खून केला. आता ते तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी दीनानाथ तिच्या मैत्रिणीसोबत नदीच्या काठावर खड्डा खणतो. अर्णिकाचा मृतदेह तिथं पुरल्यानंतर त्यावर तो एक रसायन टाकतो, ज्यामुळे शरीर लवकर कुजते. आपली योजना पूर्ण करून दीनानाथ अर्णिकाच्या भावाला कॉल करतो आणि तिला तिच्या बेपत्ता झाल्याची खोटी कहाणी सांगतो. अर्णिकाच्या कुटुंबियांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी दीनानाथ आणि त्याच्या भावाला अटक केली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.